एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न जमलेलं होतं. घरच्यांच्या संमतीनं दोघांचं लग्न जमवण्यात आलं होतं आणि या दोघांचा साखरपुडासुद्धा पार पडला होता. आता साखरपुडा झाला म्हणजे लग्न फिक्सच झालं आणि यांनी तारीख जरा लांबची काढली होती आणि तारीख लांबची काढली कारण की लग्नाची व्यवस्था सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित पार पाडल्या पाहिजे म्हणून लग्नाची तारीख थोडी लांबची काढली. मग आजकाल कसं आहे, लग्नाची तारीख लांबची काढली आणि साखरपुडा झाला की नवरदेव नवरीला गिफ्ट देतो आणि त्या गिफ्टमध्ये एक मोबाईल असतो. मग मोबाईल गिफ्ट दिला आणि मोबाईलवर मोठ्या प्रमाणात बोलणं चालणं सुरू झालं आणि मग ते कशा पद्धतीनं बोलतात, काय बोलतात हे मला काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. मग अगदी त्याच पद्धतीनं या तरुणीचं आणि त्या तरुणाचं लग्न जमल्यानंतर, साखरपुडा जमल्यानंतर फोनवर एकमेकांसोबत बोलणं चालणं अगदी मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग लग्नाचे काही दिवसाआधीच त्या तरुणानं त्या तरुणीला एका ठिकाणी खरेदी करायला जायचंय, कपडे घ्यायला जायचंय म्हणून बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी एका जणाच्या रूमवर नेलं, तरुणीला म्हणजे त्या नवरीला भोगळं केलं. लग्न होण्या अगोदरच सुहागरात केली आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच जळगाव जिल्ह्यातील जे शिंदखेडा गाव आहे या गावामध्ये राहणारी एक तरुणी आहे. त्या तरुणीचं लग्न सडावण गाव, तालुका अमळनेर या ठिकाणी राहणारा एक समाधान नावाचा तरुण होता, याच्यासोबत त्या तरुणीचं लग्न जमलेलं होतं. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या दोघांचा साखरपुडा सुद्धा झालेला होता. घरच्यांच्या सहमतीनं हे लग्न जमवून देण्यात आलं होतं आणि सव्वीस जानेवारी रोजी यांचा साखरपुडा सुद्धा पार पडला होता आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसची तारीख सुद्धा काढण्यात आली होती. मग आता साखरपुडा झाला, साखरपुड्यामध्ये नवरदेवानं नवरीला मोबाईल दिला आणि या मोबाईलवर या दोघांचं एकमेकांशी मोठ्या प्रमाणात बोलणं चालणं सुरू झालंय. कारण की आता लग्न जमलंय म्हणल्यावर आजकालचे तरुण तरुणी नवरा नवरी लग्ना अगोदर बोलतच असतात, म्हणून घरच्यांनी सुद्धा काही एवढं यांच्यामध्ये नवल वाटलं नाही आणि मोबाईलवर बोलू दिलं. मग या दोघांचं बोलणं अशाच पद्धतीनं सुरू झालं आणि मग तारीख आली तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसची.
तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्या नवरदेवानं त्या नवरीला होणाऱ्या नवरीला फोन केला आणि फोन करून सांगितलं की आपल्याला काही कपडे खरेदी करायचे आहेत, कपडे खरेदी करण्यासाठी आपल्याला अमळनेरला जावं लागेल आणि तू काय कर, तिकडून एकटीच ये, मी तुला घ्यायला येतो, मग आपण दोघंजणं लग्नासाठी खरेदी करू आणि शॉपिंग करू. आता असं त्या नवर होणाऱ्या नवऱ्यानं होणाऱ्या नवरीला सांगितलं. पण मात्र त्या नवरीनं सांगितलं की नाही नाही, मला एकटीला यायला जमणार नाही, घरचे परमिशन देणार नाहीत, वडील नकार देतील, वडील येऊ देणार नाहीत. ते म्हणला काही हरकत नाही, मी वडिलांना सांगतो. आणि त्यांना वडिलांना त्या होणाऱ्या नवरीला सांगितलं की तिला पाठवा, माझी बहीण आणि तिचा नवरा दाजीसुद्धा सोबत आहेत, म्हणजे मेहुणासुद्धा सोबत आहेत आणि ते सगळे मिळून आम्ही खरेदीला जाणार आहेत. मग आता मेहुणा त्याची बहीण सोबत आहे म्हणल्यावर इकडं नवरीच्या वडिलांनासुद्धा काही वाटलं नाही आणि त्यांना जाण्याची परवानगी दिली. आता ती तरुणी त्या गावामधून थेट बसनं अमळनेरला आली. अमळनेरनं आल्यानंतर बसस्टँडवर उतरली. तिथं तो होणारा नवरदेव त्या नवरीला घ्यायला गेला. तिथून तो त्याच्या घरी, त्याच्या ज्या बहिणीचं घर आहे त्याच्या बहिणीच्या घरी घेऊन गेला. बहिणीच्या घरी घेऊन गेल्यानंतर चहा पाणी घेतलं आणि चहा पाणी घेतल्यानंतर त्याच्या बहिणीला आणि मेवण्याला सांगितलं की आम्ही काय करतो, जरा शॉपिंग करून येतो, जरा हिंडून फिरून येतो, असं सांगून ते दोघंजणं बहिणीच्या घरून या अमळनेरमध्ये फिरायला गेले. आता फिरायला गेले आणि शॉपिंग करायचं दिलं सोडून इकडंच खाणं पिणं, पाणीपुरी खाय, हे खाय, ते खाय, काय काय खाय, अशा पद्धतीनं यांनी इकडंच जास्त टाइमपास केला आणि बराच टाईम खाण्यापिण्यामध्येच घालवला. कपड्याची शॉपिंग किंवा खरेदी काहीच केलं नाही. मग बराच वेळ त्या ठिकाणी घालवल्यानंतर पुन्हा त्या बहिणीच्या घरी वापस आला तो स-, होणारा नवरदेव त्या बायकोला घेऊन. आणि घरी आल्यानंतर पाहतो तर काय, त्याची बहीणही घरी नाही आणि त्याची तो मेवणाही घरी नाही, दोघंही घरी नव्हते, कारण की ते बाहेर त्यांच्या कामासाठी कुठंतरी गेलेले होते आणि ते परत येणार नव्हते याची कल्पना त्या होणाऱ्या नवऱ्याला माहीत होती, समाधानला माहीत होती. मग तो त्या होणाऱ्या नवरीला घेऊन त्याच घरामध्ये थांबला आणि थांबल्यानंतर ती नवरी म्हणली, ती तरुणी म्हणली की मला इथं थांबायचं नाही, तू काय कर, जवळच माझ्या मामाचं गाव आहे, मला मामाच्या गावी नेऊन सोड, मी मामाची तर आजचे दिवस राहते आणि मग, अ, सकाळ झाली की मा घरी निघून जाते. ते नवरदेव म्हणला काही होत नाही, आपण दोघंच इथं आहेत, इथं रात्रभर थांबू आणि सकाळी तुला तुझं नेऊन सोडतो. तरुणीनं त्याला विरोध केला, पण मात्र यानं तिच्यावर जबरदस्ती केली, हिला दबाव टाकला की आता आपलं लग्न होणारच आहे, आपलं काही दिवसात लग्न होणार आहे, आपण काय करू, आजच्या दिवस आजची रात्र सगळं काही करू आणि मग पुन्हा तुला तुझ्या घरी सोडतो. पण तरुणीने त्याला विरोध केला. मग तरुणीनं विरोध केला तर यानं लग्न तोडण्याची धमकी दिली, जर तू मला करू दिलं नाही तर मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, असं त्या नवरदेवानं त्या नवरीला धमकावलं. आता धमकावल्याबरोबर त्या तरुणीबरोबर रात्रभर त्या ठिकाणी लग्नाच्या अगोदरच त्यानं सुहागरात साजरी केली.
सगळं काही घडल्यानंतर तिला धमकी दिली की हे कोणाला सांगायचं नाही, काय नाही, कोणाला काही सांगितलं तर मी तुझ्याबरोबर लग्नसुद्धा करणार नाही. आता त्या नवरीला सुद्धा वाटलं काही दिवसातच लग्न होणार आहे म्हणून ती शांत बसली, कोणाला घडलेला प्रसंग सांगितला नाही, काही नाही. मग काही सांगितलं नाही, काय नाही, ती तिच्या घरी गेली, अगदी सगळं काही पार पडलं आणि एकोणतीस एप्रिलला लग्न पार पडणार होतं, पण मात्र अठ्ठावीस तारखेलाच त्या नवरदेवानं त्या नवरीला लग्नासाठी नकार दिला. मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, असं नाही तसं नाही, विविध कारणं देत लग्नाला नकार दिला. आता त्यानं लग्नाआधीच तिच्यासोबत सगळं काही करून बसला होता. तरुणीला या गोष्टीचा पश्चाताप होत होता आणि यानं ऐन टायमाला लग्नाला नकार दिला होता. काय करावं काय नाही समजत नव्हतं. तरुणीनं घडलेला प्रसंग घरच्यांना सांगितला आणि तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि तो जो आरोपी होणारा नवरा होता समाधान दाभाडे याला ताब्यात घेतलं. त्याची जी बहीण होती सपना तिलासुद्धा ताब्यात घेतलं आणि तिचा जो मेवना होता त्या नवरदेवाचा मुकेश नावाचा, या तिघांनासुद्धा ताब्यात घेतलंय. आणि खरंच यांनी त्यांना मदत केली आहे का, अशा अशा पद्धतीनं घडला आहे का, पोलीस या संपूर्ण घटनेचा सविस्तर तपास करत आहेत आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर किंवा कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. आता समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलंच असेल की कशा पद्धतीनं काय घडतंय, समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ज्या घटना घडल्या त्या गोष्टी घटना ऐकून बघून तरी आपण सावध झालं पाहिजे. कोणासोबत काही घडत असेल तर त्यालासुद्धा सावध केलं असेल आणि या दोन्ही गोष्ट होत नसेल तर याची माहिती पोलिसांना तरी दिली पाहिजे. एकंदरीत या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.